नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. झेन कथा मराठीमध्ये या शृंखलेत आज आपण पाहूया आणखीन एक कथा. एक घटना आहे, छोटीशीच आहे. कथेचं नाव आहे पाण्याचा थेंब. तर घडलं असं की जपानमधलीच ही कथा आहे. एका मठामध्ये तसे थोडेसे कडक स्वभावाने असे एक मास्टर राहत होते, गुरुजी, झेन गुरुजी होते आणि त्यांच्याकडे अनेक शिष्य होते. तर एकदा झालं असं की आंघोळीला त्यांनी पाणी तापवलं, पण पाणी थोडं जास्त गरम झालं. म्हणून त्यांनी आपल्या एका शिष्याला सांगितलं की मला थोडंसं थंड पाणी आणून दे, म्हणजे जरासं मी मिसळतो ह्याच्यामध्ये. शिष्यानी आज्ञापालन केलं, गेला, पाणी घेऊन आला आणि त्यांच्या बादलीमध्ये ओतलं. गरम पाण्यामध्ये गार पाणी थोडंसं ओतलं आणि थोडंसं पाणी राहून गेलं बादलीमध्ये. तर त्या शिष्याने विचार नाही केला आणि ते पाणी तसंच टाकून दिलं, थोडक्यात वाया घालवलं. तर ते गुरुजी चिडले त्याच्यावर. त्यांनी ओरडलंच त्या शिष्याला की तुला एवढं कसं कळत नाही, पाणी जर वापरायचं नव्हतं, पाणी जर आंघोळीला वापरणार नव्हतं तर झाडात वगैरे टाकून द्यायचं ना. आता हे पाणी तू वाया घालवलंस की नाही? तुला काय अधिकार आहे पाणी वाया घालवायचा? पाण्याचा एक थेंबसुद्धा वाया नाही गेला पाहिजे. हे ऐकल्यानंतर शिष्य जो आहे त्याला अचानक ज्ञानप्राप्ती म्हणू आपण, किंवा त्याला अचानक प्रकाश दिसला आणि तेव्हापासून त्यांनी स्वतःचं नाव तेकित्सुई ठेवलं. तेकित्सुई म्हणजे पाण्याचा थेंब. तर घटना एवढीच आहे, घटना एवढीच आहे, कथासुद्धा एवढीच आहे, पण ह्याच्यातून अर्थबोध जो आहे तो बऱ्याच प्रकारे आपण विचार करू शकतो याचा. तो असा आहे की पाण्याचा एक थेंब आहे वाया जाणारा, पाण्याचा एकही थेंब तुम्हाला वाया घालवायचा नाही. आणि एवढं समजल्यानंतर त्या शिष्याने स्वतःचं नाव तेकित्सुई ठेवलं. चुई म्हणजे वॉटर, जपानी भाषेमध्ये पाणी, की तो थेंबसुद्धा वाया जाता कामा नये. म्हणजे माझं आयुष्य भले या जगाच्या समुद्रामध्ये मी एखाद्या थेंबाप्रमाणे असेन, एक छोटासा पाण्याचा थेंब समुद्रातला, या माणसांच्या समुद्रातला, पण तोही वाया जाता कामा नये. त्यामुळे आजपासून माझं आयुष्य जे आहे ते मी लोकांच्या उपयोगी पडेल अशा प्रकारे आयुष्य मी घालवणार. हा एक वेगळा अर्थबोध मला जो झाला या कथेतून तो असा होता की स्वतःला पाण्याचा थेंब म्हणून घेणं एक प्रकारे हे ज्याला आपण विवेकी किंवा विनयशीलता ज्याला आपण म्हणू, त्याचंसुद्धा एक प्रकारे दर्शन आहे की या सगळ्या अथांग जगामध्ये आपण कोण आहोत? कोणीच नाही. एक पाण्याचा थेंब आहोत बस, याच्या पलीकडे काही नाही. पण तोही वाया जाता कामा नये. तुम्हाला तो अधिकारच नाही आहे. गुरूंनी जसं सांगितलं की तुला काय अधिकार आहे पाणी वाया घालवायचा, तसं देवानी तुला हे जे आयुष्य दिलेलं आहे ते असंच वाया घालवायचं तुला काय अधिकार आहे? एक चांगली शिकवण या कथेतून मिळते की आयुष्य वाया घालू नका, लोकांच्या उपयोगी पडा, चांगलं काम करा, सत्कर्म करा. तर मला हा अर्थबोध या कथेतून दिसतो की पाणीसुद्धा वाया, एक थेंबसुद्धा वाया घालवायचा नाही आहे. याच्यात अनेक इतर सूक्ष्म विचारसुद्धा येऊ शकतात. ते असे आहे की एक थेंब जो वाया घालवला तो कदाचित तुम्ही याचाही विचार केला पाहिजे की जे दुसऱ्याच्या उपयोगाचं असू शकतं ते तुम्ही वाया नका घालवू. जसं ते गुरु म्हणाले की टाकून देण्याच्या ऐवजी झाडांना घालायचं ना हे पाणी. मग हाही एक अर्थ याच्यामध्ये निघू शकतो या कथेमध्ये की जे दुसऱ्याला उपयोगी आहे ते तुम्ही टाकून कशाला देताय. दुसऱ्याला जर उपयोग होणार असेल तर टाकू नका देऊ. तुमच्या दृष्टीने एखादी गोष्ट टाकाऊ आहे याचा अर्थ असा नव्हे की अख्ख्या जगासाठी ती वस्तू टाकाऊ झाली, असं मुळीच नाही. हा आणखीन एक त्याच्यामधला बोध जो मला दिसतो. तर मित्रांनो, मी आधी म्हणाल तसं कथा छोटी आहे, ही घटना पण छोटी आहे, पण शिकण्यासारखं बरंच आहे. आणि मला हा विचार खूप जास्त भावला की या जगामध्ये आपण एखाद्या थेंबासारखं आहोत. आपलं अस्तित्व असं किती मोठं आहे, पण आपलं आयुष्य हे छोटंसं का होईना दुसऱ्यांच्यासुद्धा उपयोगी पडेल असं का व्यतीत करू नये. माझ्या मते हा चांगला बोध या कथेतून मिळतो. मित्रांनो, कथा एवढीच होती. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर देखील करा. आणि तुम्हाला जर या कथेतून काही वेगळा विचार सुचत असेल किंवा वेगळा अर्थबोध होत असेल तर तोही मला या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की कळवा. मला तो ऐकायला, वाचायला नक्की आवडेल. आणि असेच आपण भेटत राहू. थोडा खंड पडला होता, नाही असं नाही, पण वरचेवर आपण भेटत राहू. ठीक आहे. लाईव्ह यूट्यूबवरती थोड्या वेळानंतर मी एक पंजाबी गाणं आहे मिट्टी दा बावा, त्याच्यावरती आजची बापटांची बडबड ठेवलेली आहे. माझी आशा आहे तुम्हाला नक्की आवडेल. साधारण एक 5 मिनिटानंतर मी पुन्हा एकदा लाईव्ह येईन या चॅनलवरती. जगजीत सिंग यांनी गायलेलं ते गाणं आहे मिट्टी दा बावा, पंजाबी गाणं आहे. समजून घ्यायचा प्रयत्न करू. एक वेगळ्याच मनस्थितीत असलेल्या स्त्रीचं वर्णन आहे, खूप करुण आहे. समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. फार सुंदर कल्पना आहे, फारच सुंदर कल्पना आहे. ठीक आहे, तर आत्ता तुमची रजा घेतो. अजून एक 5 मिनिटांनी पुन्हा एकदा मी लाईव्ह येईन याच चॅनलवरती. त्यामुळे पुन्हा तुम्ही आल्यानंतर पाहालच की मी लाईव्ह आहे. तर भेटूयात थोड्या वेळानंतर. आजची झेन कथा इथेच संपली. धन्यवाद.